बघा, हे जीवन आहे. हे जीवन लोकांना बघण्यात घालवायचं का आपल्याला बनवण्यात घालवायचं? प्रश्न आपलाच असतो, प्रश्न ज्याचा त्याचाच असतो. कारण होतं काय की आज आपण बाहेरच्या गोष्टीकडे बघत बघत आपण आपला जात असलेला वेळ एवढ्या वाया घालवतो की आपल्यालाच कळत नाही की आपला वेळ किती वाया जातो. आणि वेळ ही एक अशी गोष्ट आहे की तुम्हाला आयुष्यात परत परत केव्हाच मिळणारी नाही आहे. त्यामुळं गोष्ट अशी पाहिजे की आपले जे ध्येय पाहिजे, आपल्याला ज्या काही गोष्टी करायच्या ह्या गोष्टी आपल्या अगोदर फिक्स पाहिजेत. कारण जोपर्यंत आपल्या गोष्टी फिक्स असत नाही तोपर्यंत त्या दिवसामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे याची आपल्याला केव्हाच कल्पना येणार नाही. त्यासाठी आपल्याला आपल्या जीवनाची, आपल्या दिवसाची पूर्ण कल्पना असणं गरजेचं आहे. ज्या वेळेला आपल्याला आपल्या दिवसाची, आपल्या जीवनाची कल्पना असेल ना, त्यावेळेला आपण काहीही गोष्टी करू शकतो. पण गाडी चुकते इथंच, घोडं पेंड इथंच खातं, कारण आपल्याला आपल्या जीवनाचे काही उद्देशच माहिती नसतात. आणि जो कालचा दिवस आला तो तसाच जातो आणि आजचा दिवस आला तो पण तसाच जातो. परिणामी होतं काय की आपल्याला जे आपण ठरवलेलं असतं ना, ते ठरवलेलं कधीच होत नाही. कारण आपण आपल्या ठरवलेल्या गोष्टीवरती आपण ॲक्युरेट नसतो, आपण त्या गोष्टीशी बांधील नसतो. तुम्हाला जर बांधील राहायचं असेल तर तुम्हाला पहिल्यांदा त्या गोष्टी ठरवाव्या लागतील आणि ठरवल्याशिवाय कधीच कोणत्याच गोष्टी फायनल होणार नाहीत. चला, धन्यवाद.